नमस्कार, जय हिंद. आपल्याकडे लोकसभा निवडणुका सुरू आहेत. अशा परिस्थितीमध्ये मी काही निरीक्षण करत आलेलो आहोत, ज्या संपूर्ण महाराष्ट्र असेल, संपूर्ण भारत असेल, परंतु आपण आज फक्त महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तरी हीच परिस्थिती सर्व भारतामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. काय परिस्थिती आहे की आपल्याला स्वातंत्र्य होऊन जवळजवळ 70 वर्ष होऊन गेलेली आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये देखील आपल्याकडे अनेक अशा जाती आहेत त्या ज्या जाती अजूनही वंचित आहेत. अनेक जातींचे लोकांना नावं देखील माहीत नाही, अशा जाती देखील आपल्याकडे आहेत. नेरूळ जाती आहेत, वडार समाजात आहेत, शिंपी, काष्टी, साळी अशा अनेक प्रकारच्या जाती आपल्याकडे आहेत का ज्यांचं नावंसुद्धा लोकांना माहीत नाही. अशा प्रकारच्या जाती जवळजवळ 6,500 ते 7,000 जाती आपल्या भारतामध्ये, संपूर्ण भारतात आहे. तर या संपूर्ण समाजामध्ये ज्या वेळेला भारतामध्ये लोकशाही आपण स्वीकारली, 1947ला आपण स्वातंत्र्य मिळालं आणि 1950पासून आपण भारतीय संविधान स्वीकारलं आणि 1950पासून आपण भारतामध्ये लोकशाही स्वीकारली. परंतु खरंच ही लोकशाही आहे का? आपल्याकडे अनेक प्रकारचे आज ट्रोलिंग केलं जात आहे की लोकशाही वाचवा, लोकशाही बचाव, लोकतंत्र बचाव अशा प्रकारच्या अनेक विरोधी पक्षांकडून देखील घोषणा केल्या जात आहेत की लोकशाही वाचवा. परंतु मला असा प्रश्न पडतो की खरंच या देशामध्ये लोकशाही रुजली आहे का? लोकशाही आली आहे का? 70 वर्षात लोकशाही घराघरात पोचली आहे का? किंवा आपण निवडणुकीपुरती तरी लोकशाही आपण स्वीकारली आहे का? तर आपण बघत असाल तर प्रत्येक जिल्ह्यांमध्ये, प्रत्येक राज्यांमध्ये बहुसंख्याक जाती आहेत. ज्या बहुसंख्याक जाती आहेत त्या बहुसंख्याक जातीच आज स्वातंत्र्यापूर्वी देखील ह्याच जाती सरंजामशाहीमध्ये, राजशाहीमध्ये ह्याच जाती सत्तेमध्ये होत्या, ज्या जाती संख्येने जास्त आहेत. आणि त्याच जाती परत स्वातंत्र्यानंतर भारतीय संविधानाचा आधार घेऊन, लोकशाहीचा आधार घेऊन पुन्हा ह्याच जाती सत्तेमध्ये आल्या. परंतु ज्या जातींना आपल्याकडे सत्ता मिळण्याची काही चान्सेस होते, अशा जातींना देखील सत्ता मिळालेली नाही या लोकशाहीमध्ये. हे वास्तव आहे की लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी उभं राहण्याचा अधिकार आपल्याला भारतीय संविधानाने दिलेला आहे. परंतु जर आपण बघत असाल की प्रत्येक राजकीय पक्ष, मग तो काँग्रेस असेल, BJP असेल किंवा इतरही जे प्रादेशिक पक्ष असतील, या सर्व राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, हे सर्व पक्ष जातीय आधारावर तिकीटं देण्याचं काम ह्या प्रत्येक पक्षाकडून केलं जातं.
त्या चूक की बरोबर हा विषय नाही, परंतु ह्या वास्तव काय आहे की ही लोकशाही आहे का ही जातशाही आहे यावर चिंतन होणं आवश्यक आहे. कारण जर जातशाही असेल, जातीच्या नावावर जर तिकीटं दिली जात असेल तर या देशामध्ये 6,500 ते 7,000 जाती आहेत, त्यांचं प्रतिनिधित्व काय? त्यांना कधी तिकीटं मिळणार? ते कधी सत्तेत जाणार? ते कधी सत्तेपासून हजारो वर्ष वंचित आहेत, अशा समाजाला न्याय कधी मिळणार? अशा जातींना न्याय कधी मिळणार? जर जातीच्या आधारावर जर तिकीटं दिली जात असेल तर ही लोकशाही नसून तर मला असं वाटतं की ही जातशाही आहे, ही बहुसंख्याक जातशाही आहे की जिथं बहुसंख्याक जातीचंच प्रतिनिधित्व दिलं जातं, ज्यांनाच तिकीटं दिली जातात. की आज अशी वेळ आलेली आहे महाराष्ट्रामध्ये देखील की नाशिक जिल्ह्याचं जरी उदाहरण घेतलं तर या ठिकाणी जेही उमेदवार सगळ्या पक्षांकडून देण्यात आलेले आहे ते देखील बहुसंख्याक जातीचे उमेदवार दिलेले आहेत. मग ते काँग्रेस असेल किंवा महाविकास आघाडी असेल किंवा शिवसेना असेल किंवा BJP असेल, या सर्व पक्षांकडून एकाच बहुसंख्याक जातीचा उमेदवार दिला जातो आहे. शोकांतिका अशी आहे मित्रांनो की या नाशिकमध्ये जो नेतृत्व, जो पक्ष जो वंचितांचं नेतृत्व करतो, जो दलितांचं नेतृत्व करतो, तो बहुजनांचं नेतृत्व करतो, जो आदिवासींचं नेतृत्व करतो, अशा या वंचित घटकांचा समूहांचा पक्ष देखील एका बहुसंख्याक जातीला तिकीट देतो, तर ही जातशाही आहे का लोकशाही आहे असा प्रश्न देखील आपल्या मनात पडतो. जर जातीच्या आधारावर जर तिकीटे दिली जाणार असेल तर आमच्या या अनेक जाती ज्या आहेत, 6,500 जाती आपल्याकडे जर भारतामध्ये आहेत, तर या जातींचं भविष्य काय, या जातींच्या मुलांचं भविष्य काय, की येणाऱ्या पिढ्यांमध्ये यांचं शिक्षणाचं काय, यांच्या आरोग्याच्या व्यवस्थेचं काय, यांना न्याय ह्या देशामध्ये मिळू शकणार आहेत का, लोकशाही म्हणून त्यांना कधी सत्ता प्राप्त होणार आहे का, त्यांना कधी प्रतिनिधित्व मिळणार आहे का? आपण जर म्हणत असाल की या देशामध्ये SC आणि STला म्हणजे मागासवर्गीय आणि आदिवासी समाजाला काही प्रतिनिधित्व देण्यात आलेलं आहे, परंतु मित्रांनो ह्या जागेवर देखील प्रतिनिधित्व देण्यात आलेलं आहे. ह्या जागेंवर देखील ज्या जाती या मागासवर्गीय समाजामध्ये प्रबळ आहेत, आर्थिक प्रबळ आहेत, उच्च आहेत, अशा जातीला देखील या मागासवर्गीय तिकीटं दिली जातात. तसंच आदिवासी समाजामध्ये जे आरक्षित सीटं आहेत त्याचं जर आपण बघितलं तर प्रमुखतः कोकणा समाजालाच तिकीटं दिली जातात, परंतु जो समाज वारली समाज आहे, ह्या आदिवासींमध्ये देखील भिल्ल समाज आहे, ह्या लोकांचं, ह्या जातींचं प्रमाण किती आहे सत्तेमध्ये याचं देखील सर्वेक्षण होणं आवश्यक आहे. तर ह्या आरक्षण केलेल्या जाती देखील SC असेल किंवा ST असेल, इथे देखील उमेदवार कुठले निवडून येतात याचं देखील सर्वेक्षण होणं आवश्यक आहे. फक्त लोकशाही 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 वाचवा, लोकशाही वाचवा, परंतु खरंच ह्या लोकशाहीमध्ये छोट्या छोट्या वंचित जातींना स्वतःचं प्रतिनिधित्व मिळत आहे का, त्यांना त्यांचा अधिकार मिळत आहेत का, याचा देखील विचार या संपूर्ण शासनाने केला पाहिजे, नागरिकांनी केला पाहिजे. ज्यावेळेस आम्ही भारताचे लोक म्हणतो तर या भारतीय लोकांनी केला पाहिजे. एकतर जाती व्यवस्था ही नष्ट झाली पाहिजे, ज्यावेळेस ज्या आपले जे राष्ट्रनिर्माते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील म्हटलेले आहे की हे ज्या जाती ज्या आहे ह्या आपल्या भारत राष्ट्र निर्माण करण्यासाठी घातक आहेत. मग आपण एकतर ह्या जाती नष्ट केल्या पाहिजे. ह्या जातीच्या आधारावर ज्या तिकीटं दिले जातात ते देखील ऑटोमॅटिक नष्ट होतील. जर जाती नष्ट करण्यासाठी जर शासनाकडून काही प्रयत्न केले गेले, काही आयोग स्थापन केला गेला, सलोखा निर्माण केला गेला, तर ह्या जातींसाठी कुठल्याही प्रकारच्या 70 वर्षात जाती नष्ट करण्यासाठी कुठलाही पक्ष काम करताना दिसत नाही. मग यांना जाती फायद्याच्या आहेत का या पक्षांना? तर ते पण आपण नागरिकांनी बघितलं पाहिजे. जर नागरिकांनी जर पुढाकार घेऊन या जाती नष्ट करण्यासाठी आपल्या भारतामध्ये बंधुत्व निर्माण करण्यासाठी जर आपण प्रयत्न केले आणि आपण प्रथम भारतीय आम्ही नागरिक आहोत आणि अंतिमतः नागरिक आहोत, तर ह्या दृष्टीने जर आपण काम केले आणि सर्व जातीपाती सोडून आपण जर नागरिक म्हणून एकत्र आलो आणि चांगला उमेदवार जो देशासाठी काम करेल, नागरिकांसाठी काम करेल, जात धर्म सोडून काम करेल, अशांना जर आपण निवडून देण्याचा प्रयत्न केला, अशा प्रकारची भूमिका सर्व नागरिकांनी जर घेतली तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या पक्षांना देखील त्या स्वरूपाचे उमेदवार देणं हे भाग पडेल. याही पेक्षा काही जर वेगळा उपाय आपल्याकडे असेल तो देखील आपण कमेंटमध्ये सांगू शकता. या ठिकाणी एवढंच बोलतो. आपण देखील या जातशाहीवरती, ज्याला आपण लोकशाही म्हणतो, परंतु ही वास्तविक बहुसंख्याक जातशाही असं मला वाटतं. यावर जर आपल्याला काही वाटत असेल तर आपणही कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.